निरपेक्ष नव्हते का? दुसरा शब्द दुसऱ्यांदा घालण्यासाठी. हा शब्द इंदिरा गांधीनं 1977ला, 3 जानेवारी 1977ला 42वी घटना दुरुस्ती करून आणलाय. आम्हाला ह्याची माहिती असली पाहिजे. हा सुरुवातीचा शब्द नाही तो उद्देश पत्रिकेतला. इंदिरा गांधीनं ते आणलाय मुसलमानांना खुश करण्यासाठी. प्रत्येक गोष्टीला कारण असतंय मित्र, ते कारणासहित आम्हाला सगळं माहीत असलं पाहिजे. म्हणून बाबासाहेबांनी भारतीय संविधानातलं पहिलं आर्टिकल लिहिलं, India that is Bharat, हम भारत के लोक, we the people of India. संविधानाची सुरुवात कशी करायची, सुरुवात कशी करायची उद्देश पत्रिकेत चर्चा सुरू झाली. संविधानाची सुरुवात कशी करायची चर्चा सुरू झाली. पंडित मदन मोहन मालवीय उठले आणि त्यांनी सांगितलं, ओम के नाम सुरू करो. मग मौलाना हसरत सोहनी उठले आणि त्यांनी प्रस्ताव दिला, अल्लाह के नाम सुरू करो. मग कामत उठले आणि HV Kamat उठले आणि त्यांनी दिलं, ईश्वर के नाम सुरू करो. बाबासाहेब उठले आणि बाबासाहेबांनी प्रस्ताव दिला, लोक इस नाम से सुरू करो. लोक मतदान झालं. तुम्हाला आश्चर्य वाटेल ऐकून, त्या मतदानामध्ये 68 मतं माणसाला पडली आणि 41 मतं देवाला पडली. संविधान सभेत पहिल्यांदा देव हारला आणि माणूस जिंकला. आणि आम्ही निवडणुकीचा नारळ दुसरीकडे फोडतोय. हारलंय ते, हारलंय आणि आम्ही त्याच्याकडे जातोय विजयी कर म्हणून. कसं करल? हरलंय ते. ही उद्देश पत्रिकेची सुरुवात. त्यानंतर पहिलं article India that is Bharat. बाबासाहेबाला माहीत होतं की मी मेल्यानंतर ही ब्राह्मण इंडिया that is Hindustan करतील, असं होता कामा नये म्हणून बाबासाहेबांनी अगोदरच लिहिलं इंडिया that is Bharat, जेणेकरून मी मेल्यावर कुणी भाषांतर करू नये. आणि आम्ही लोक हिंदुस्तान म्हणत राहतो. म्हणजे त्यांनी करायची गरज नाही, आम्हीच करून टाकतो. त्याच्यानंतर आर्टिकल 13, जी महत्वपूर्ण आर्टिकल आहेत, एका ओळीत ब्राह्मणाचा इतिहास, वर्तमान आणि भविष्यकाळ संपवून टाकला. आणि हे डॉक्टर आंबेडकरच करू शकतात, कुणाची अवकात नाही. एका ओळीत. ही जी 13 नंबरचं आर्टिकल आहे, त्या 13 नंबरच्या आर्टिकलमध्ये बाबासाहेब असं म्हणतात की 1950 पूर्वीचे कायदे रद्द. कोणते कायदे होते 1950 पूर्वी? मनुस्मृतीचे रद्द. एका ओळीत 2500 वर्षाची व्यवस्था एका ओळीत खल्लास.
व्हॉट्सॲपवर आणि फेसबुकवर नसतंय हे. पूर्वी कागदी शेर असायचे, आता व्हॉट्सॲप शेर आहेत, फेसबुक शेर आहेत. एका ओळीत आणि पुढे लिहिलं, असे विसंगत कायदे भविष्य काळात करता येणार नाहीत. भविष्यकाळ खतम, वर्तमान काळ खतम, भूतकाळ खतम. आणि म्हणून जे डोळ्यात सलतंय त्यांच्या, त्यांना जे खटकतंय ते आर्टिकल 13. Article 14, equality before law. मनुस्मृतीनं समता नाकारली आणि आर्टिकल 14 नुसार तुम्हाला समता दिली. आर्टिकल 15, लिंग, वंश, जात, भेद, जन्मस्थळ यावरून भेदभाव करता येणार नाही. 15(4) प्राथमिक आणि हायस्कूलचं शिक्षण. 21(4) हायर अँड प्रोफेशनल एज्युकेशन. 16(4) नोकरी, 16(4) नोकरी आणि 16(4) क प्रमोशन. 17 कायद्यानं अस्पृश्यता नष्ट केली. 19 सप्त स्वातंत्र्याचा अधिकार दिला. हे जे मी बोलतो हे सप्त स्वातंत्र्य, तुम्ही जे ऐकता सप्त स्वातंत्र्य, हे जे संघटन बांधलंय सप्त स्वातंत्र्य. आणि जर हे नसतं आणि मनुस्मृती आज असती तर मगाच माझी जीभ छाटली असती आणि तुमच्या कानात तापून शिसं ओतलं असतं. हे कलम 19 मुळे आहे. हे आपल्या बापाने लिहिलंय, त्यांच्या बापाने नाही लिहिलं. त्यांच्या बापाने लिहिली मनुस्मृती आणि आम्हाला अधिकारापासून वंचित केलं. आपल्या बापाने लिहिलं संविधान, आपल्याला बी दिले, त्यांना बी अधिकार दिले, भेदभाव नाही केला. बाबासाहेब आंबेडकर नाव होतं त्यांचं, मनू थोडंच होतं. त्यांनी नाही भेदभाव केला, तुम्हाला बी आमच्यासारखे. आता मी हे बोलतो तर माझ्यापेक्षा मोठी सभा घेऊन त्यांना बोलण्याचा अधिकार आहे. मला अधिकार आहे, त्यांना बी अधिकार आहे. बाबासाहेबांनी दोघाला दिला, फरक नाही केला. त्यांनी त्यांनाच घेतले होते, आपल्याला दिलेच नव्हते. म्हणून बाबासाहेबाची सगळी कहाणी माहीत असली पाहिजे मित्र. कलम क्रमांक 23 नुसार वेठबिगारी रद्द करून टाकली. कलम क्रमांक 24 नुसार बाल कामगार कायदा केला, कुठल्याही मुलाला बाल कामगार म्हणून ठेवता येणार नाही. कलम क्रमांक 25 नुसार ज्यांनी ज्यांनी भारतात धर्म परिवर्तन केली, जैन, बौद्ध, ख्रिश्चन, मुस्लिम, शीख आणि लिंगायत, समतेला मानणारे हे 6 धर्म आहेत, यांच्यासाठी त्यांनी कलम 25, कलम 26, कलम 27, कलम 28, कलम 29 आणि कलम 30, 6 कलम लिहिली.
25 नुसार, 25 ते 30 पुढे लिहित लिहित गेले. 326 नुसार तुम्हाला मताचा अधिकार दिला. पूर्वी कोणच विचारत नव्हतं, किमान आता 15 दिवस तरी तुमच्या पुढे हात जोडून उभे राहतात. ध्यानात ठेवा, मनात ठेवा, उभा राहिलोय. हा अधिकार मताचा दिला 326 कलमानुसार. 330 कलमानुसार लोकसभेत जाण्याचा अधिकार दिला, एमपी होण्याचा अधिकार दिला आणि एमपी झाल्यावर पीएम होण्याचा सुद्धा अधिकार दिला. जर भारतीय संविधान नसतं तर नरेंद्र मोदी पीएम नसते दिसले. कारण टिळक म्हणाले होते, तेली तंबोळे आणि कुणबटाने, म्हणून तेल्याचं तोंड बघू नये असं ब्राह्मणांनी मनुस्मृतीत लिहिलंय. म्हणून मोहन भागवत त्यांना नेहमी सांगतात, भारतात थांबायचं नाही, बाहेर, आम्हाला तुमचं तोंड बघायची इच्छा नाही. लिहिलंय धर्मग्रंथात त्यांच्या. कलम सांगतोय मी, ही कलम बाबासाहेबांनी आणलेत. 326, 330 नुसार लोकसभेत जाण्याचा, 332 नुसार विधानसभेत जाण्याचा कायदा, आमदार बनण्याचा, आमदार बनून मुख्यमंत्री मंत्री बनण्याचा कायदा आणला. आज जेवढे म्हणून आमदार बनतात, निवडणुकीला उभे राहतात भारतीय संविधानामुळं, आमदार बनतात, मुख्यमंत्री मंत्री भारतीय संविधानामुळं. तर आम्हालाच माहित नाही तर त्यांना कसं नाव ठेवायचं? कारण आमचा खेळ कसा आहे, जर संविधानाला हात लावला टाळ्या. मग काल 9 ऑगस्ट 2018ला जाळलं, काय सासरवाडीचे लोक नाराज होतील का काढायला हात जाळणाऱ्याचा? बायका नाराज होतील म्हणून काढत नाहीत. त्याला बायका भारी का बाबासाहेब भारी? 332 नंतर 335 हा पदोन्नतीचा अधिकार दिला. 334 पॉलिटिकल रिझर्वेशन केवळ 10 वर्षासाठी असं लिहिलंय त्याच्यात. यानंतर 340, 244 क आदिवासीची 5वी आणि 6वी अनुसूचीसाठी, म्हणजे आदिवासीसाठी, 340 ओबीसीसाठी, 341 SC schedule caste अस्पृश्यासाठी, 342 ST आदिवासीसाठी. आता हे तीन कलम, 340, 341, 342. इथं डॉक्टर आंबेडकर जन्माला आले 341 मध्ये. हे 340 मध्ये शिवाजी महाराज, शाहू महाराज, ज्योतिराव फुले, पेरियार, गाडगे बाबा, कर्मवीर भाऊराव पाटील जन्माला आले. म्हणजे आपल्या अगोदर मोठ्या भावाची व्यवस्था केली, मग आपल्या ताटात वाढून घेतलं. हे आहे संविधान. आम्ही असं वाचत नाही. आम्ही दर हात लावला तर कसं सांगायचं हे बी कळलं पाहिजे. म्हणून मित्र, हे जे संविधानातली कलम आहे ती यासाठी सांगतो आणि हिंदू कोड बिल समस्त महिलेसाठी, ब्राह्मणांच्या सुद्धा महिलेसाठी, कारण त्यांनी त्यांच्या आईला, त्यांच्या बहिणीला, त्यांच्या बायकोला आणि त्यांच्या मुलीला सुद्धा शूद्र घोषित केलं आणि अधिकार वंचित केलं. एवढी काय म्हणतात त्याला, कपटी जात पृथ्वीच्या पाठीवर कुणी नसेल. स्वतःच्या आईला जिच्या पोटातून जन्म घेतला, स्वतःच्या बहिणीला जिच्या पाठीवर हा जन्माला आला, स्वतःच्या मुलीला, पोटच्या गोळ्याला, स्वतःच्या बायकोला शूद्र घोषित केलं, अधिकार वंचित केलं. आमच्या बायका सोडा, आमच्या महिला सोडा. आणि अशा संपूर्ण महिलांसाठी बाबासाहेब आंबेडकरांनी हिंदू कोड बिल आणलं. म्हणून जोपर्यंत ही कलम का आणले त्यांनी हे समजत नाही, याची पार्श्वभूमी लक्ष, ही प्रोसेस आहे. काय संविधान नेमकं काय आहे मित्र हो? संविधान याचं जर महत्व सांगायचं झालं, काय संविधानाचं महत्व आहे? पूर्वी कुठल्याही शूद्र अतिशूद्राला राज्याभिषेक करण्याचा अधिकार नव्हता. छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक नाकारला शूद्र म्हणून मोरोपंत पिंगळेंनी. राष्ट्रपिता ज्योतिराव फुलेला सखाराम यशवंत परांजपे याच्या लग्नातून हकलून दिलं वरातीतून. शाहू महाराज आंघोळ करताना वेदोक्त मंत्र म्हणण्याच्या ऐवजी पुराणोक्त मंत्र म्हणले शूद्र म्हणून. इतक्या लोकांचा आमचा अपमान झाला, सयाजीराव गायकवाडांचा सुद्धा अपमान झाला. परंतु भारतीय संविधान आल्यानंतर जर कुठल्या SC, ST, ओबीसीच्या मंत्र्याचा, मुख्यमंत्र्याचा, प्रधानमंत्र्याचा शपथविधी करायचा असेल, अर्थात राज्याभिषेक करायचा असेल, तर आता ब्राह्मणाची गरज नाही. ते काम राज्यपालावर आणि राष्ट्रपतीवर सोपवलं. पूर्वी राज्याभिषेक करण्याची जबाबदारी मनुस्मृतीनं ब्राह्मणावर सोपवली आणि बाबासाहेबांनी ही जबाबदारी राज्य महाराष्ट्रामध्ये म्हणजे राज्यात राज्यपालावर आणि देशामध्ये राष्ट्रपतीवर सोपवली. आणि त्यांना सांगितलं, डोक्यात काय आहे ते बघू नका, डोकी मोजा कुणाच्या मागे जास्त आहेत. आणि आता तर इतकी कार्यक्षम व्यवस्था झाली, पहाटच उठतंय ती राज्यपाल. आता UPSC ला प्रश्न येण्याची शक्यता आहे. पेपर वाटणारा, कोंबडा आणि राज्यपाल कोण अगोदर उठतंय? पहाट उठणारे कोण? पेपर वाटणारा अगोदर उठतो, कोंबडा अगोदर उठतो. काय टिंगल केली हो सगळी, त्यांना माहिती हे सगळं. म्हणून.